Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये आपण काकडीचं जे आहे तर हिरव्या काकडीचं नियोजन हे केलं होतं. मध्यंतरी मागं आपण प्लांटेशनचे व्हिडिओ टाकले होते, काही सीड लाग लागवड केल्याच्या नंतर व्हिडिओ बनवले होते. बरेच शेतकरी म्हणत होते आता तुमच्या काकडीची कंडिशन आले पिकामध्ये कशी आहे ते ते दाखवा. शेतकरी मित्रांनो, शेती ही केव्हा परवडते? शेतीमध्ये कॉस्ट कटिंग जेव्हा होत असते, म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न जेव्हा घेत असतो आपण, तर तेव्हाच आपल्याला शेती परवडते. कारण की बाजारभाव हे आपल्या हातात राहत नाही, कुठल्याच पिकाचे बाजारभाव आपल्या हातामध्ये नाही आहे. तर आता जर आपण लक्षात घेतलं तर आ ह्या काकडीचे आपण एक चारशे पन्नास रुपयाला एक आठशे बियाण्याची आहे, तर आठशे सीड्स असतात, चारशे पन्नास रुपयाला एक पॉकेट मिळतं. तर ते आपण बाहेर पद्मिनी या कंपनीचं घेतलं होतं. आणि शेतकरी मित्रांनो, आपण रोपेही घेऊ शकतात. रोपेही आपल्याला जे आहे ते दोन रुपये प्रति कलमप्रमाणे रोपे आपल्याला अवेलेबल होतात नर्सरीमधले. तर आपण घेतलं तर यामध्ये आपला मल्चिंगचा खर्च वाचला शेतकरी मित्रांनो. मल्चिंग आपण केली नव्हती, ऑलरेडी खाली याच्यात आलेचं पीक आहे. त्याचबरोबर आपण मल्चिंग आता याच्यामध्ये ह्या पाल्यावरती ह्या आल्याचं आपलं जे काकडीचं ग्रोथ हो होईल आणि यामुळे काय होईल की पाण्याचं जर आहे तर जे पाणीचं बाष्पीभवन या पाल्यामुळं कमी होतं, कारण की आपण सगळा पाला जो आहे तर बेडवरती लावून घेतलेला आहे. तर काय होतं की पाल्यानं पाल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन कमी होतं, त्याचबरोबर का खेळतं ऑक्सिजनची मात्राही चांगल्या पद्धतीने खेळती राहते. आणि त्याचबरोबर आता या काकडी पिकाला आपल्याला कुठल्याही प्रकारचं आपण याला वॉटर सोल्युबल दिलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं आपण याला वरतून फर्टिलायझरचं हे बेडवरती दिलेलं नाही, काहीच नाही. कारण की ऑलरेडी आपण यामध्ये आले पिकाला तीन चार बेसल डोस देत असतो, त्यानंतर फर्टिलायझर, त्यानंतर मळी, त्यानंतर कंपोस्ट खत यासारख्या औषधां खतांचा औषधांचा वापर आपण करत असतो ऑलरेडी आलेला. यामध्ये ऑलरेडी प या सगळा न्यूट्रिशनचा पुरवठा आले पिकाला आपण दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये म्हणजे आले पीक हे शंभर टक्के अपटेक करता असं नाही, जमिनीमध्ये बरेचसे न्यूट्रिशन हे बॅकअप म्हणून पडलेलं असतं. तर ते न्यूट्रिशन आता हे काकडी या पिकाला पुरेसं होईल. तर आपल्याला फक्त काकडी या पिकावरती एकच करायचं आहे की आपल्याला स्प्रे याच्यावरती जे थ्रिप्सचा प्रादुर्भाव किंवा नागाळाईचा प्रादुर्भाव होणार नाही, तर यासाठी आपल्याला फक्त याच्यावरती फवारणी घ्यायची आहे. आता मी कालच लागवड केल्याच्यानंतर एक पहिली काल एक फवारणी केली, तर फवारणीमध्ये आपण बायो तीनशे तीन दमनचं मी जे आहे तर कीटकनाशक वापरलं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला जास्त हार्ड इन्सेक्टिसाईड घ्यायचे नाही, एक सॉफ्ट घ्यायचे. आपण एक बायो तीनशे तीनपासून पहिले फवारणी रोपाला घेऊ शकतात किंवा बेनेबिया ए पी एम सीचं ते त्याचे त्याची फवारणी करू शकतात, किंवा एक पाय सुरुवातीला जर बायो तीनशे तीन केलं तर दुसऱ्या वेळेस तुम्ही बेनेबियाची फवारणी घेऊ शकता. जास्त जर आपण हार्ड घेतलं तर जे पानं असतात शेतकरी मित्रांनो एकदम कडक होतात. कडक झाल्यामुळं काय होतात की जे आहे तर एकदम काळवंडले जातात आणि त्याची वाढ ही खुटून जाते. तर त्यामुळे सुरुवातीला थोडे सॉफ्ट आणि बायोलॉजिकल जर जर फवारणी घेतली तर आपल्याला चांगला रिझल्ट येतो. आता प्लॉटवरती जर बघितलं तर अशा पद्धतीची आपली काकडीची ग्रोथ झालेली आहे सध्या, म्हणजे एकदम चांगला कोंब आहे, हिरवागार आहे, कुठं त्याला डिसीज नाही आहे, काही नाही आहे. शेतकरी मित्रांनो, जर बघितलं प्लॉटमध्ये सगळ्या जर बघितलं तुम्ही, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल जे हिरवे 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 दिसतात बेडवरती ते सगळ्या काकडीचे रोपं आहे.
शेतकरी मित्रांनो, थोड्याशा तोटा माझ्या वाढल्या, म्हणजे काय झालं की जर्मिनेशनचा प्रॉब्लेम मला थोडा थंडीमुळे माझा आधीचा असल्यामुळे तर जर्मिनेशनचा प्रॉब्लेम मला थोडा दिसून आला. कारण की पाहिजे त्या प्रमाणामध्ये मी जेवढं टोकन केलं, मी पाच हजार सीड टोक चार सॉरी चार हजार टोकन केलेले होते, तर त्यापैकी मला असं वाटतं की जवळपास हजार हजार कलमा माझ्या उगल्याच नाही, तीन हजारपर्यंत रोपे भरतील सगळी अशा असं मला वाटतं. कारण की काल मला फवारणीमध्ये मी थोडंसं मोजलं तर मला एक हजार जे आहे तर गॅप वाटला, एक हजार तोटा ह्या कमी भरल्या. कारण की काय आहे की सीडमुळं सीड खूप नाजूक असतं, टोक टोचन करताना काय वेळेस जास्त डीपमध्ये गेलं तर ते जर्मिनेशन होत नाही, काय वेळेस जे आहे तर पक्षी उकरून खातात, बऱ्याचशा अडचणी आहे शेतकरी मित्रांनो. तर आता जर काकडीचं नियोजन करत असाल तर रोपं जरी घेतली का आता बेणे घेऊ नका, कारण की बेणे जर्मिनेशन व्हायला त्याला खूप वेळ लागतो. तर तुम्ही जे आहे तर रोपं घेऊ शकता, तर रोपे जर घेतले तर ताबडतोब ग्रो व्हायला चालून जाईल. शेतकरी मित्रांनो, आता बघितलं तर ग्रोथ ही एकदम चांगल्या पद्धतीची सुरू आहे. हे बघा, खर्च जो कमी करेल, कमी खर्च त्याच्यामध्ये उत्पन्न हे लिमिटमध्ये जर असलं चांगलं असेल तर आपल्या कुठल्याही पिकाला, आपलं कुठलंही पीक असेल तर आपल्याला परवडतं शेतकरी मित्रांनो. कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन, आणि कारण की बाजार हे आपल्या हातामध्ये राहत नाही. हे बघा, अशा पद्धतीची काकडी सध्या ग्रो झालेली आहे. दोन फुटाचा गॅप आहे काय काय ठिकाणी, एक फुटाचा गॅप आहे काय काय ठिकाणी, तीन फुटाचा गॅप आहे, म्हणजे लेबरनी त्यांच्या पद्धतीने लागवडी केलेली आहे. हे बघा, अजून सात ते आठ दिवसामध्ये चांगली चांगली ग्रो दिसेल, एकदम पूर्ण शेतामध्ये वेलच वेलं दिसतील शेतकरी मित्रांनो. सध्या तरी अशा या पद्धतीमध्ये वेले दिसत आहे. आपण हा अर्धाच प्लॉट केलेला आहे काकडीचा, बाकीचा प्लॉट आपण सोडून दिलेला आहे, कारण की ज्या ठिकाणी बेणं वगैरे करणं होतं, आपल्याला बेणं ठेवायचं होतं तर ते बेड आपण केलेले नाही शेतकरी मित्रांनो. हे बघा, उत्तम अशी ग्रोथ झाली. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.